हां.
नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या थंडीमध्ये एकदम जोरदार वाढ होणार आहे. आज 12-13 तारखेपासूनच एकदम जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे आणि 15 तारखेपासून परत 15 तारखेला 13 अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि 13 अंश सेल्सिअस तापमान राहून एकदम खूप थंडी जाणवणार आहे. तरी शेतकरी मित्र, खास विशेष म्हणजे आज व्हिडिओ काढण्याचे आणि का तर जर काही अंदाजा पावसाचा असला तरच आपण व्हिडिओ काढतो आणि थंडीची वाढ होत असेल तरच एक व्हिडिओ काढतो. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार झालेला आहे आणि तो विशाखापट्टणम या ठिकाणी एक छोटासा लो प्रेशर तयार झालेला आहे. असे दोन लो प्रेशर 27 तारखेला तयार झाले आहे आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात 27 तारखेपासून जाणवण्याची खूप शक्यता आहे. सध्या 27 तारखेला, कारण तो लो प्रेशर हा रोजची रोज पुढे ढकलत आहे. जो 23 तारखेला तयार झाला होता तो आता 27 तारखेला पुढे ढकलला आहे आणि तो 27 तारखेला कर्नाटक, तेलंगणा तसेच हैदराबाद तसेच चेन्नई या भागामध्ये तो पाऊस पडणार आहे 27 तारखेला एकदम जोरदार. तो 23 तारखेपासून सुरू राहणार आहे, परंतु 27 तारखेला खूप जोरदार असा पाऊस तेलंगणा तसेच कर्नाटक ह्या राज्यामध्ये एकदम जोरदार पाऊस होणार आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रात देखील 27 तारखेपासून जाणवण्याची खूप शक्यता आहे. 27 तारखेला त्याचा प्रभाव हा सोलापूरच्या काही भागामध्ये, अक्कलकोट तसेच सांगलीच्या काही भागामध्ये, जत या भागामध्ये प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. सर्वसाधारण पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे अक्कलकोट, जत या भागामध्ये. आणखीन 28, 29 आणि 30 नोव्हेंबर या दरम्यान आणखी काय अपडेट येते हे पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला समजणार आहे. पण सध्या तरी 27 तारखेपर्यंत, 27 तारखेलाच महाराष्ट्रात जत आणि अक्कलकोट या भागामध्ये पाऊस जोरदार पडण्याची की सर्वसाधारण पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणखी पुढची अपडेट काय येते ते आपण ते पाहू. तरी शेतकरी मित्र, हा फक्त कारण आहे फक्त लो प्रेशरचा. सध्या फक्त एक दोन लो प्रेशर सध्या तयार झाले आहेत बंगालच्या उपसागरामध्ये आणि त्याचा प्रभाव 100% महाराष्ट्रात होण्याची सध्या तरी दाट शक्यता आहे. म्हणून आज आपणास खास काळजीपूर्वक हा व्हिडिओ काढला आहे, कारण आपण आपल्या कामाचे नियोजन करू शकता, कारण पाऊस येण्याची दाट शक्यता सध्या तरी दाखवत आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवू की परत त्याचा प्रभाव महाराष्ट्रात यायला लागला आहे का, आणखीन दुसऱ्या राज्यामध्ये जाण्याची शक्यता आहे का, परत तो माघारी रिटर्न बंगालच्या उपसागरामध्ये जाऊ शकतो, हे आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये टाकू. त्यासाठी शेतकरी मित्र, खास आपल्यासाठी जरा थोडी धोक्याचीच घंटा आहे, सूचना आहे ही, कारण 27 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये सध्या तरी 1-2 जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे.
सोलापूरच्या अक्कलकोट भागामध्ये तसेच सांगली जिल्ह्याच्या जत या तालुक्यामध्ये एक पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि कोल्हापूरला देखील वातावरण ढगाळ थोडंफार राहू शकते. तसेच अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि व्हिडिओला रोजची रोज अपडेट राहा, म्हणजे आपणास पाऊस आहे का नाही हे आपणास समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.